योग ही भारतानं जगाला दिलेली अनमोल देणगी आहे आणि आज संपूर्ण देशासह कोल्हापूर जिल्ह्यात अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा प्रशासन, शिवाजी विद्यापीठ आणि विविध शैक्षणिक संस्थांनी विविध उपक्रमांनी योग दिन साजरा केला. आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेशही दिला. जिल्हा प्रशासनाच्या पुढाकारानं आणि विविध संस्था संघटनांच्या सहभागातून कोल्हापुरात अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. महासैनिक दरबार हॉल, कसबा बावडा इथं आयोजित प्रमुख कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की योग ही केवळ एक दिनचर्या नाही, तर ती आरोग्यदायी जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे. विशेषतः विद्यार्थ्यांनी नियमित योगासनांचा सराव करावा. या कार्यक्रमात आयुष मंत्रालयाचा कॉमन योगा प्रोटोकॉल सादर करण्यात आला. जिल्हा क्रीडा प्रशिक्षण केंद्रातील खेळाडूंनी विविध योग प्रात्यक्षिकं सादर केली. कार्यक्रमात विविध शासकीय अधिकारी, क्रीडा अधिकारी, शिक्षक, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. जिल्ह्यातील विविध शाळांमधील सुमारे चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी योग सत्रात सक्रिय सहभाग नोंदवला. दरम्यान शिवाजी विद्यापीठातही योग संगम हा भव्य उपक्रम राबवण्यात आला. खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊ साहेब बहुउद्देशीय सभागृहात सकाळी सव्वा सहा ते सव्वा आठ दरम्यान योग सत्र पार पडलं. योग साधना ही केवळ शरीर नव्हे तर मनाला शांती देणारी साधना आहे, असं मत खासदार महाडिक यांनी मांडलं. विद्यापीठाच्या विविध विभागांनी एकत्र येत या उपक्रमात सहाशे पन्नासपेक्षा अधिक योगसाधकांना सहभागी करून घेतलं. योग शिक्षकांनी उपस्थितांना विविध आसनांचे प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण शिववार्ता वाहिनीद्वारे करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशाखापट्टणम इथून संपूर्ण देशाला उद्देशून दिलेला संदेशही थेट प्रक्षेपित करण्यात आला. योग ही जगाला जोडणारी ताकद आहे, आरोग्यासाठी रोजचा योग गरजेचा आहे, असं मोदी यांनी आपल्या संबोधनात म्हटलं. कार्यक्रमाची सांगता प्रातिनिधिक स्वरूपात योगा मॅट वितरण आणि चहापानानं झाली. एकूणच कोल्हापूर जिल्ह्यात योग दिनाच्या निमित्तानं आरोग्यप्रेमी वातावरण अनुभवायला मिळालं.